बुलढाण्यात होणाऱ्या बचत गट प्रदर्शनाचं बॅनर फाडण्याचा प्रयत्न. जयश्रीताई शेळके संतापल्या, म्हणाल्या, हीच गुंडशाही अवकात. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकणार, कार्यकर्ते आक्रमक. बुलढाणा शहरात लावण्यात आलेले दिशा बचत गटात प्रदर्शनाचं बॅनर फाडण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिशा बुलढाणा जिल्हा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून तसेच जयश्रीताई शेळके यांच्या पुढाकारातून बुलढाणा शहरात दरवर्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येते. यंदाही या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच्या प्रसिद्धीसाठी बुलढाणा शहरात ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आलेत. आज एक बॅनर फाडण्याचा प्रयत्न अज्ञातांनी केला. यावर जयश्रीताई शेळके यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिली आहे. ही गुंडशाही आहे, झुंडशाही आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दिशा फेडरेशनच्या माध्यमातून महिलांसाठी मोठे काम उभं राहतं आहे. काही विकृत मानसिकतेच्या लोकांना हे चांगलं वाटत नाही, त्यांच्या पोटात आग होते. स्वतः तर ते कोणतंही काम करत नाहीत, उलट कामात खोडा आणण्याचा हा विकृत प्रयास आहे. हजारो माता भगिनींचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. त्या म्हणाल्या की कितीही बाधा आणल्या तरी हा कार्यक्रम होईलच, असंही जयश्रीताई शेळके म्हणाल्या.